नमस्कार मैत्रिणींनो, मी काजल. संक्रांत झालेली आहे आणि प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकू हे आपण सगळेजण साजरा करत आहोत आणि हळदी कुंकवाचं वाण आपण प्रत्येकाला देत आहोत. मात्र हळदी कुंकू हे करत असताना कुणी ना कोणी आपल्याला म्हणतात घे मग नाव. मग अशा वेळेला आपण बरेचदा आठवतो आठवतो आणि तेच टिपिकल काही असे आपले टिपिकल असतात की तेच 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 सारखे सारखे उच्चारले जातात. सध्या चर्चेचा विषय आहे प्रभू श्रीराम, तर यांच्यावरती मी स्वतः तयार केलेले काही उखाणे आहे ते मी तुम्हाला सांगते. सो ते तुम्ही हळदी कुंकवाला घ्या. सध्या सगळीकडे नाद गरजतो जय श्रीराम जय श्रीराम. सध्या सगळीकडे नाद गरजतो जय श्रीराम जय श्रीराम. डॅश डॅश रावांचे नाव घेते ठेवून सगळ्यांचा मान. अयोध्येत पार पडला बावीस जानेवारीला सोहळा प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा. डॅश डॅश रावांचे नाव घेते आज सण आहे मकर संक्रांतीचा. प्रभू श्रीराम यांची मूर्ती बनवण्यासाठी कारागीर होते कुशल. डॅश डॅश रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. प्रभू श्रीरामांच्या नावाचा आवाज होता सर्वत्र. प्रभू श्रीरामांच्या नावाचा आवाज होता सर्वत्र. डॅश डॅश रावांचे नाव घेते आज माझ्या घरी केले आहे हळदी कुंकवाचे सत्र. प्रभू श्रीरामांसाठी दागिने केले सोने चांदी हिरे माणिक मोत्यांची. डॅश डॅश रावांचे नाव घेते मी सून डॅश डॅश यांची. आता हे उखाणानं मी माझ्या ह्याच्यात घेऊन दाखवते, म्हणजे माझ्या नवऱ्याचं नाव घेऊन. प्रभू श्रीरामांसाठी दागिने केले सोने चांदी हिरे माणिक मोत्यांची. अंकुररावांचं नाव घेते मी सून कुलकर्ण्यांची. अयोध्येत बावीस जानेवारीला विराजमान झाले प्रभू सियावर राम. डॅश डॅश रावांचं नाव घेते ठेवून तुमच्या सगळ्यांचा मान. प्रभू श्रीरामांना भाऊ होते तीन, मात्र प्रिय त्यातील भरत. डॅश डॅश रावांचे नाव घेते नका बसू नाक मुरडत. अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराला आहे सोन्याचा कळस. डॅश डॅश रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. प्रभू श्रीरामांच्या नावाचा आहे सर्वत्र गजर. प्रभू श्रीरामांच्या नावाचा आहे सर्वत्र गजर. डॅश डॅश रावांचे नाव घेते आहेत ना सर्व हजर. प्रभू श्रीरामांनी सहन केला चौदा वर्षांचा वनवास. प्रभू श्रीरामांनी सहन केला चौदा वर्षांचा वनवास. डॅश डॅश रावांचं नाव घेते आज दिवस आहे तुमच्यासाठी खास. सो गाईज, हे सगळे उखाणे मी तयार केले, स्वतः तयार केलेले आहेत. सो तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईकही करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.